काल आपण दहीवड्याची रेसिपी टाकली होती मंडळी, आणि त्याच्याखाली कमेंट आली, काय बाई उल्लू बनवते, काही मेस वगैरे काही नाही आहे. तर मंडळी, मी तुम्हाला काय उल्लू पुल्लू काही बनवत नाही आहे. तुम्हाला आहे ना, एकतर माझ्या घरी यावं लागेल मेस आहे की नाही बघायला, नाहीतर माझ्यावरती विश्वास ठेवावा लागेल. याच्या पलीकडं मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही. तर चला, काही हरकत नाही. तर आहे ना, आज मस्त हिरवा वाटणातला झणझणीत अंडा मसाला बनवूया. तर त्यासाठी ना पहिलं हिरवं वाटण बनवून घेतलं, नंतर उकडलेले अंडे सोलून दोन फाकांमध्ये कट करून घेतले. पॅनमध्ये तेल गरम करून ना त्याच्यामध्ये कांदा, टमाटर, मीठ टाकून सॉफ्ट करून घेतला. हिरवं वाटण टाकलं, मिक्स करून घेतलं. घरगुती मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद टाकली. थोडंसं पाणी टाकलं आणि मिक्स करून ना झाकण लावून ना मसाला तेल सेपरेट होईपर्यंत परतून घेतला. झाकण काढून कोथिंबीर टाकली आणि उकडलेले अंडे कट करून घेतले होते ते टाकून घेतले आणि झाकण देऊन परत एकदा वाफ काढून घेतली आणि पलटी करून घेतली. असे वरतून कोथिंबीर टाकली. तयार झाला झणझणीत हिरव्या वाटणातला अंडा मसाला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.